नमस्कार, आज मी चुरमुऱ्याचा चिवडा किंवा त्याला आपण भडंग पण म्हणू शकतो, तो करणार आहे. तर त्यासाठी मी अर्धा किलो चिरमुरे, अर्धा चमचा हळद, बारक्या चमच्यानं 2 चमचे चटणी म्हणजे लाल तिखट, साखर 1 चमचा आणि मीठ 1 चमचा असं मी घेतलेलं आहे. कढीपत्ता घेतला आहे आणि लसूण घेतला आहे, चांगले 15 ते 20 कळ्या. तर त्यासाठी मी पहिल्यांदा हे शेंगदाणे आहेत ना, हे तेलात चांगले भाजून मी तळत आहे.
पहिल्यांदा भाजून घ्यायचे बरं का, नंतर ते तेलात तळून घ्यायचे.
हे पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेतलेत, मग मी हे चांगले गुलाबी होईपर्यंत तळून घेत आहे. हे शेंगदाणे तळून झाले की मग ते काढून घेतो मी. काढून घेऊन ह्या उरलेल्या तेलातच मी आता फोडणी करून त्यात तो चिवड्याचा लागणारा मसाला आहे हा सगळा मी घालत आहे. तर आता ह्या माझ्या पद्धतीनं तुम्ही एकदा करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. धन्यवाद.
मोहरी, लसूण, त्यात फुटण्याची डाळ पण घालतात बरं का कोण कोण, आणि सुकं खोबऱ्याचं तुकडं, हे जिरे, हिंग, लसूण लालसर गुलाबी लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा. कढीपत्ता, हळद, तिखट, हिरवी मिरची पण आपण घालू शकतो. आता गॅस बंद करायचा. जे शेंगदाणे घालायचे त्यात तेलात, गॅस बंद करून घेतलाय. लाल तिखट टाकलं की गॅस बंद करायचा, म्हणजे ते करपत नाही. हे चवीला अतिशय उत्तम लागते बरं का, आणि छोट्या भुकेसाठी चहासोबत खायला अतिशय उत्तम असा हे एक नाश्त्याचा प्रकार आहे बरं का. भडंग, चिवडा म्हणतात त्याला. त्यात फुटण्याची डाळ आणि तुम्ही जर सुकं खोबऱ्याचे तुकडे घातले तेलात तर ते पण अतिशय चांगलं लागते बरं का. आता ह्या चिवड्यासोबत तुम्ही कच्चा कांदा खाताना कच्चा कांदा, थोडंसं लिंबू पिळून कोथिंबीर घालून तुम्ही तसं पण खाऊ शकता. वरनं फरसाण शेव पण खाऊ शकता.
चवीपुरतं मीठ आणि साखर दोन्ही घालायचं बरं का. साखरेची पण चिमट टाकायची असते. एवढे चिरमुरे उरलेल्या अर्धा किलो चिरमुऱ्यात आम्ही मिक्स करणार आहे. आणि हातानं चांगलं मग एकजीव करून घ्यायचं. साखर तुम्ही यात काजू पण घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, तर ते हेवी होते मग. हे अर्धा किलो तेला, अर्धा किलो चिरमुऱ्यासाठी 150 ग्रॅम शेंगदाणा, 100 ग्रॅम तेल, अर्धा चमचा बारक्या चमच्यानं किंवा पोहे खाया चमच्यानं 1 चमचा मीठ, 1 चमचा साखर, अर्धा चमचा हळद.
हे अर्धा किलो चिरमुरे आणि फक्त गार झालं की हवा बंद डब्यात, की ज्या डब्यातनं हवासुद्धा आत जाणार नाही अशा डब्यात हे घालून ठेवायचं. म्हणजे मग हे चिरमुरा तुमचा चिवडा तुमचा कुरकुरीत राहतोय 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर. ओतून घ्यायचं हे आणि हातानं चोळून घ्यायचं. मग सगळं हे हा कलर जे आहे लालसर पिवळा हा सगळ्या चिरमुरा लागतोय. मग असं मिसळून घ्यायचं. हे गरम गरम असताना मिसळायला पाहिजे बरं का. चाट मसाला पण घालू शकता आवडत असेल तर. आणि मग हे तुम्ही खायला घेताना त्यावर कोथिंबीर, कांदा, थोडासा लिंबू पिळायचा, टमॅटो.